आता आपण पोहोचलोय महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर, म्हणजे बिजासन माताचे मंदिर आहे. तिथून आपली महाराष्ट्राची बॉर्डर संपते आणि मध्य प्रदेशची बॉर्डर चालू होते. तर अं, त्यानिमित्त आपण अं, महाराष्ट्राचं राज्यगीत बोलणार आहेत. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. भारत माता की जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
वाडा ते उज्जैन सहाशे किलोमीटरचा आपला आजचा पाचवा दिवस सेंधवा मध्य प्रदेशमध्ये गाव आहे, त्या ठिकाणी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी समाप्त झाला आहे. उद्या आपण सेंधवा डायरेक्ट मांगोलया म्हणजे मध्य प्रदेश गाव आहे, तिथपर्यंत नव्वद किलोमीटर हो जाणार आहे. तोपर्यंत सर्वांना.